नमस्कार, मी pradeep nanandkar. आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. या लोकसभा निवडणुकीमध्ये जे महाराष्ट्रामध्ये भाजपची दानादान उडाली, मराठवाड्यात तर भोपळाच आहे भाजपला. आता हे का झालं, ह्याची कारणं काय आहेत, एक एक जिल्हा घेऊन आपण त्यावरती चर्चा करणार आहोत. प्रारंभी लातूर लोकसभा मतदारसंघात हे असं का झालं? बघा, लातूर लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा बालेकिल्ला. शिवराज पाटील चाकूरकर सलग 7 वेळा इथून निवडून आलेले आहेत आणि 8व्या वेळा 2004 साली भाजपच्या नवख्या, ज्यांना राजकारणाचा कसलाही अनुभव नव्हता, अशा रुपाताई पाटील निलंगेकर यांनी त्यांचा दारुण पराभव केला. त्यानंतर 2009ला हा मतदारसंघ राखीव झाला आणि या मतदारसंघामध्ये विलासराव देशमुखांनी तेव्हाचे काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष जयवंत आवळे, जे मूळचे कोल्हापूर जिल्ह्यातल्या इचलकरंजी, त्यांना इकडे आणलं, इथून उमेदवारी दिली आणि त्यांना निसटत्या का होईना मतांनी पण विजयी केलं. 6,500 मतांनी ते विजयी झाले. त्यावेळेला विलासराव देशमुखांचा एक पगडा होता या मतदारसंघावरती आणि सगळीकडे त्यांनी सभा घेतल्या. दिलीपराव देशमुख त्यांच्या सोबतीला होते. 2009ची ही जी घटना आहे, त्यानंतर 2014ला, जेव्हा 2012ला विलासराव गेले, 2014ला मोदी उदय झाला आणि काँग्रेसचा हा बालेकिल्ला ढासळला. सुनील गायकवाड विजयी झाले. 2019 त्याची परिणती पुन्हा किल्ला ढासळण्यातच झाली आणि जिल्हाभर ज्यांची एकूण पकड आहे असं माणूस काँग्रेसकडे शिल्लक राहिला नाही अशी स्थिती होती. आता बघा, सलग 2 वेळेला तगड्या मतांनी म्हणजे 2.5 लाख आणि 2,80,000 मतांनी भाजपचा उमेदवार विजयी झाला होता. 2024ची निवडणूक आली. ह्या दोन निवडणुकांमध्ये सपाटून मार खाल्ल्यामुळं काँग्रेसकडे उमेदवारी मागायची की नाही याची भीती त्या उमेदवाराच्या मनामध्ये होती, कारण सगळ्यात श्रम वाया, पैसा वाया, कसं करायचं. पण यात अमित देशमुखांनी अतिशय डोकं लावून शिवाजी काळगे यांना उमेदवारी दिली, डॉक्टर शिवाजी काळगे.
आणि उमेदवारी दिल्यानंतर अगदी पहिल्या दिवसापासून, म्हणजे बाकी विरोधकांमध्ये अजून उमेदवार आहे त्यांनाच द्यायची का दुसऱ्याला द्यायची अशा चर्चा होत असताना, कारण हे धुंदीत होते ना, काहीच प्रॉब्लेम नाही, आपण उमेदवार टाकायचा, जनता तयारच आपल्याला मत द्यायला, या भावनेत ते असल्यामुळं आणि आपल्याला मॅच काढायची आहे, आपण ऑलरेडी 2 वेळा पराभूत झालेलो आहे, त्यामुळं ताकदीनं लढायचं या जिद्दीने अमित देशमुखांनी नियोजन केलं. आणि त्यांनी एकतर ते सगळीकडे जाऊन आले, म्हणजे नांदेड असेल, त्याच्यानंतर अगदी सोलापूर आहे, जालना आहे. तो एक वेगळा विषय आहे की अमित देशमुखांनी या निवडणुकीमध्ये अन्य जिल्ह्यात गेले, पण आत्ता आपण लातूरचा विचार करतोय तर लातूरमध्ये लातूर शहर आणि लातूर ग्रामीण या दोन मतदारसंघाबरोबरच लोहा कंधार की ज्या मतदारसंघामधून भाजपला तगडी लीड मिळत होती त्या मतदारसंघावर लक्ष द्यायचं ठरवलं. श्यामसुंदर शिंदे हे शेकापचे तिकडचे आमदार आहेत, त्यांना ते भेटले, तिथल्या कार्यकर्त्यांना भेटले आणि लोहा विधानसभा मतदारसंघावर लक्ष दिल्यामुळे त्या मतदारसंघातलं एकेकाळचं 60-70 हजाराचं मताधिक्य घटून तिकडे 3,000ची लीड डॉक्टर काळगेंना मिळाली. लातूर शहर आणि लातूर ग्रामीण ह्या दोन मतदारसंघावर तर प्राबल्यच आहे काँग्रेसचं. ग्रामीणमधनं जवळपास 17,000पेक्षा अधिक आणि शहरामधनं जवळपास 30,000 असं मताधिक्य मिळालं. आता हे तर सगळं हक्काचं आहे की हो, पण जिथे 3 वेळा भाजपचे संभाजी पाटील निलंगेकर हे निवडून आले, पालकमंत्री होते जिल्ह्याचे, त्या निलंगा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला 20,000चं मताधिक्य आहे. बघा, अहमदपूर, उदगीर ह्या दोन मतदारसंघामध्ये 3,000 4,000 असं मताधिक्य शृंगारेनं आहे. पण ह्या मतदारसंघांमध्ये काँग्रेसची अतिशय वाईट अवस्था होती, संघटनात्मक स्थिती नव्हती. अहमदपूरमध्ये काँग्रेस चौथ्या क्रमांकावर, तिथे पण नीट रचना लावली, 1.5-2 महिने तिकडे माणसं नेऊन बसवली, सर्व व्यवस्था लक्षात लावल्या, तिथल्या गावोगावी माणसं जायला लागली, कार्यकर्त्यांना आपण जिंकू शकतो ही जिद्द त्यांच्यात निर्माण केली. अगोदर हे स्वतःत असावं लागतं. पहिल्या बॉलपासून मॅच जिंकायची या जिद्दीनं, जसं क्रिकेटमध्ये असतं ना, ज्या खेळाडूत ही जिद्द असते तो मॅच जिंकतो, सामना जिंकतो. तसंच अमित देशमुखांनी पहिल्या बॉलपासून ते शेवटच्या बॉलपर्यंत लक्ष दिलं मॅचवरती. मग कधी बॉलर कुठला आणायचा, कधी बॅट्समन कुठला पाठवायचा, ह्याचं सगळं कॅल्क्युलेशन त्यांनी केलं होतं. या उलट भाजपमध्ये मी जसं म्हणालो की उमेदवार आहे तोच ठेवायचा का उमेदवार बदलायचा.
त्याच्यानंतर आहे तो उमेदवार ठेवल्यानंतर देखील मध्येच उमेदवार बदलायचा का, ही पण चर्चा सुरू झाली. ह्या सगळ्या चर्चामुळे ना लोकांमध्ये आपण जिंकू शकू हा विश्वास तर निर्माण करणं सोडा, कार्यकर्त्यांच्या मनात देखील आपण विजयी होऊ शकतो का? जिथं नेत्यांच्या मनात विश्वास नाही तिथं कार्यकर्त्यांच्या मनात विश्वास नाही, त्या कार्यकर्त्यांना विश्वासात घेणं नाही. म्हणजे कार्यकर्ते जणू काही आपले गुलाम आहेत, आपले नोकर आहेत, या मानसिकतेमध्ये भाजपची मंडळी वावरत होती, धुंदीत वावरत होती. आणि हे सांगत होते काय की आमची यंत्रणा बूथपर्यंत लागलेली आहे. आता बूथपर्यंत लागलेल्या यंत्रणेचं काय झालं? मतदानाचा निकाल आल्यानंतर जे चित्र आलंय, ज्या निलंगा विधानसभा मतदारसंघाचं सगळं एकूण नियोजन करणारे आणि महाराष्ट्राच्या बूथ प्रमुख असणारे अरविंद पाटील निलंगेकर, महाराष्ट्रभराचं त्यांच्याकडे नियोजन होतं. त्यांच्या निलंगा विधानसभा मतदारसंघात 20,000 मताची मताधिक्य जर काळगेंना मिळत असेल तर मग ही बूथ रचना कुठे गेली? कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय झालं हे पण आहे ना. आता पराभवाची कारणमीमांसा करताना सांगितलं काय जाणार? मराठा मतं, लिंगायत मतं, मुस्लिम मतं, दलित मतं, ठीक आहे ना. मग हे काय अगोदर अंदाज नव्हताच का? ते मतं आपल्याकडे मिळण्यासाठी आता समजा मुस्लिम मताचं सोडून देऊ, दलितांची मतं मिळावेत यासाठीचं का नियोजन केलं गेलं नाही? उमेदवार तर दलित होता ना, दलितांची संख्या मताची मोठी आहे, मग ह्याचं काय झालं? कारण मेहनतच घेतली गेली नाही. सगळे फक्त टेबलवरचे गणित, व्यावहारिक प्रत्यक्ष कार्यकर्त्यांच्या मनामध्ये काय, गावोगावी काय लोकांच्या मनामध्ये, त्या शंकांचं निरसन करायसाठीचं काय? अहो साधं पोलचीट वाटायची यंत्रणा भाजपकडे असू नये, जे संघटनात्मक रचनेची टिमटिम वाजवतात. विदर्भानंतर सर्वात ताकदवान असणारा मराठवाड्यातला जिल्हा असं लातूरचं नाव घेतलं गेलं. काय झालं? कार्यकर्त्यात समन्वय नाही, नेत्यात समन्वय नाही, कोणाचं पायपूस कोणाला नाही. म्हणजे कोणी अमुक हे आमचा नेता आहे किंवा हे सगळं बघतोय, फक्त ज्याला जबाबदारी दिली त्याला अपयश कसं येईल, त्याच्या पायात खोडा कसा घालता येईल. एकेकाळी काँग्रेसमध्ये असं वागलं जात होतं, असं सांगितलं जात होतं. आता हे सगळे रोग जे आहेत ते भाजपला लागले आहेत.
आणि मग इथले संभाजी पाटील निलंगेकर असू देत, मग अभिमन्यू पवार असू देत, रमेश कराड असू देत, भाजपचे जिल्हाध्यक्ष दिलीपराव देशमुख असू देत, सुधाकर भालेराव असू देत, हे सगळी मंडळी कोणाचं पायपूस कोणाला नाही. म्हणजे भेटल्यानंतर चांगलं बोलायचंच नाही. अमुक असं झालं, त्यानं नीट वागला नाही, ह्यानं नीट वागला नाही, आणि या सगळ्याची परिणती भाजपच्या उमेदवाराचा दारुण पराभव होण्यात झाली. आता लोकसभेचा निकाल ही धोक्याची घंटा आहे. 4च महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकाला सामोरं जावं लागणार आहे, तेव्हा घोडा मैदान जवळ आहे. आता त्या वेळेला त्या त्या सगळ्या घोडा मैदानात जवळ आहे ना, समोर जाण्यासाठी मग कार्यकर्ते कशी व्यूहरचना करतील, ही मंडळी कशी धडपड करतील, हे सगळं बघावं लागणार आहे. परंतु एकूण नियोजनाचा अभाव, ढिसाळ नियोजन, फाजील आत्मविश्वास अशा सगळ्या गोष्टींमुळे लातूरमध्ये भाजपचा पराभव झाला, एवढं मात्र नक्की. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.